तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या MSK vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहोत विरारला. तर विरारला आम्ही चाललो आहोत मालंबरपाडा येथे. तर मालंबरपाडा येथे जाण्याची दोन कारणं आहेत. तर तिथे आहे श्री सोनूबाई भवानी देवी मंदिर आणि दुसरं म्हणजे आत्ताच विरार ते सफाळा जेट्टी देखील सुरू झालेली आहे, रोरो फेरी सेवा. तर ती एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही तिथे चाललो आहोत. तर हे बघा, आपण आता मंदिराजवळ पोचलो आहोत आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळे सूर्य देखील मावळतीला चाललेला आहे. त्याच्यामुळे हा सुंदर असा नजारा आपल्याला दिसतोय. तर चला, आता मंदिरात जाऊया. हे आहे श्री सोनूबाई भवानी देवी मंदिर, मालंबरपाडा येथे. तर हे मंदिर इतकं खास का आहे? त्याचं कारण म्हणजे या मंदिरात आपल्याला एकाच ठिकाणी नऊ देवींचं दर्शन होते. तर मंदिराच्या समोरील हा दीपस्तंभ आणि हा आजूबाजूचा परिसर तुळशी वृंदावन आहे. चला तर आता आपण मंदिरात प्रवेश करूया आणि तुम्हाला देवींचं दर्शन सुद्धा मी घडवतो. तर मुख्य प्रवेशद्वारासमोरच देवीचं वाहन असलेला वाघ आपल्याला दिसतो आणि आपल्या उजव्या बाजूला श्री ग्रामदेवता ब्रह्म्यादेव आणि डाव्या बाजूला श्री गणपती बाप्पांचं दर्शन होते आणि समोरच देवीचा हा मुख्य गाभारा आहे. तर चला, आता आपण गाभाऱ्यामध्ये जाऊया. तर गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला समोर श्री एकविरा देवी, श्री रेणुका देवी, श्री सप्तशृंगी देवी, श्री तुळजाभवानी देवी आणि श्री सोनूभवानी देवी, श्री कालिका देवी, श्री महालक्ष्मी देवी, श्री महिषासुरमर्दिनी देवी, श्री शीतला देवी या नऊ देव्यांचे दर्शन घडते. तर हे सुंदर मंदिर आणि हा समोर दिसणारा विरार शहराचा नजारा आणि तिथे समोर डोंगरावर आपल्याला जीवदानी आईचे देखील दर्शन घडते. तर तुम्ही या मंदिराला भेट दिली की नाही? जर दिली नसेल तर नक्की द्या. खूप छान वाटते इथे, प्रसन्न वाटते. मंदिर देखील एकदम सुंदर आहे आणि आपल्याला नवदेवीचे एकत्र दर्शन देखील इथे घडते. तर श्री सोनूबाई भवानी देवी मंदिरात आम्ही दर्शन घेऊन मालंबरपाडा जेट्टी येथे चाललो आहोत.
तर जस्ट आता आपण पोचलो आहोत जेट्टीवरती, महाराष्ट्र सागरी मंडळ विरार मालंबरपाडा जेट्टी. आणि आत येताच तुफान गर्दी होती, कारण रविवार देखील होता आणि जेट्टी देखील आताच सुरू झाल्यामुळे गर्दी खूप होती. आपल्या डाव्या बाजूला इथे पार्किंगची देखील भली मोठी सुविधा करण्यात आली आहे. तर आता आपण इथे खाली आलो आहोत, पण फेरीबोट सध्या सफाळे जलसार येथे आहे. तर हा असा सनसेट होत आहे इथे खूप सुंदर असा. तर ती समोर बघू शकता आपण सफाळे जलसार येथील जेट्टी सुद्धा इकडनं दिसते. तर ही फेरीबोट सेवा सकाळी 6:30 वाजता सुरू होते आणि येत्या 25 तारखेपासनं ती रात्री 10 वाजेपर्यंत देखील सुरू राहणार आहे. आणि तिकीट प्राईसची गोष्ट करता तर प्रत्येकी 30 रुपये आणि दुचाकी 66 रुपये आणि चारचाकी वाहन 200 रुपयामध्ये आपल्याला ही फेरीबोट फक्त 15 मिनिटामध्ये सफाळे येथे पोचवेल. तर दर एक तासाने ही फेरीबोट चालणार आहे. तर तुम्ही सुद्धा या फेरीबोटचा आनंद घ्या.